यहाँ पर माझी एक विनंती आहे बरं का, की प्रत्येक गावाला एक तालीम शासनाने बांधून द्या असा एक नियम आहे. आणि आमदार खासदार फंडातून अडीच लाख रुपये मिळतो तालमीच्या बांधकामाला. जसं शाळा गरजेचं आहे तसं तालीम ही गरजेचं आहे, तसं तालीम ही गरजेचं आहे. ही लाल माती आमची संस्कृती, आमचा संस्कार, हे लाल माती आमची आई आहे. याच्या सन्मानासाठी खासदार आमदारांना आमची विनंती आहे, त्यांच्या फंडातून प्रत्येक गावाला दहा दहा वीस लाख खर्च करून तुम्ही तालीम बांधा ना. आज शाळा आहे, कॉलेज आहे, सगळे आहे, पण तुमच्या सोलापूरला तालीम नाही. या सोलापूरने भारताच्या महाराष्ट्राचा चौथा हिंद केसरी हजरत पटेल दिलाय. केवढे मोठे मोठे पैलवान दिले, किती महाराष्ट्र केसरी दिली. अरे शेख बंधू लागोपाठ एकापेक्षा एक तीन तीन महाराष्ट्र केसरी या सोलापूरने दिलाय. जसा आमच्या कोल्हापूर पैलवान आहे तसा पैलवानीसाठी सोलापूरही पैलवान आहे. मग खासदार आमदार पत्रकार तुम्ही उद्या एक बातमी द्या की दीनानाथ पहलवान हिंद केसरी पाचवा महाराष्ट्र केसरी पाचवा हिंद केसरीने विनंती केली, तुमच्या जिल्ह्याच्या खासदार आणि आमदार लोकांनी मिळून दहा वीस लाखाची प्रत्येक तालिमीला प्रत्येक गावाला एक तालीम उभा करा आणि तिथे एक वस्ताद नेमा आणि वस्तादच्या हाताला एक काठी द्या. काठीच लागते, त्याशिवाय पैलवान होत नाही. आमच्या गंगावेस तालमीत अरे आमच्या वस्ताद पूर्वीच्या पायतान दोन अडीच किलोच्या फेकून मारत होते, त्याच्याने डोकं फुटला, एवढा फोडून मग कोल्हापूरला एवढे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी घडले. ते घडवला कोणी? आमच्या वस्तादांनी. का तर घोड्याला लगाम पाहिजे. त्यांच्या पायतान पायतान होता म्हणून आम्ही घडलो. हे बघा डोकं फुटलंय आणि पूर्वीच्या पायतान दोन दोन किलोचं फेकून मारायचं. आणि एक आणि एक ते सांगायचं, रांडेच्या उठला का नाही, चार वाजता एक हाक देणार, नाही उठला की पायतान फेकून मारत होते. तसा अधिकार आईबापाने वस्तादांना दिला पाहिजे की आमचा पोरगा नाही ऐकला तर पायतान फेकून मारा, मग पैलवान घडणार. आणि पुन्हा जसा कोल्हापूरला पैलवान आहे तसा आमची शुभेच्छा आहे, तसा सोलापूरला पैलवान घडाव. आणि तुमचं जे भरत आहे, जसा हा भरत रामचा भरत होता, राम बरोबर लक्ष्मण होते सेवेला, पण भरत भरतने तप केला, भरतच्या तपोबलने तपस्वी बलाने राम यशस्वी झाले. तसा हे रामचा परमभक्त तुम्हाला भरत या सोलापूरला भेटलाय.
आणि त्या भरतचा काहीतरी उपयोग करून घ्या. आमची बातमी उद्या यायलाच पाहिजे. आणि खासदार आमदाराला विनंती आहे, दीनानाथ पहलवानने सांगितलंय आणि दहा दहा वीस वीस लाखाची तालीम बांधा. केवढं साखर कारखाना आहे, एक पहलवान दत्तक घेतला गरीबच्या तर कारखान्याला काय अवघड नाही. एक दत्तक घेतला, एक दहा वीस पहलवान तिथे जगतील. आणि हे जगण्यासाठी, जगवण्यासाठी, हे तालिमीसाठी, हे संस्कृती लाल माती आमची आई, आमच्या वडील जगवण्यासाठी ही ही तालीम, ही कुस्ती आमची जगलीच पाहिजे. आणि एक लक्षात घ्या बरं का, आई वडील आमचे देव आहेत, आई वडील आमच्या देव आहेत. आणि ज्या आई वडिलांनी प्रेम करून आमच्या मुलाला इंग्लिश शाळेत घातला, इंग्लिश शिकले आणि इंग्लिश शिकल्याने सुनाने मुलाने त्या आई बापाला वृद्धाश्रम फुल करून टाकलाय. कोल्हापूरला बोर्ड लागलाय की वृद्धाश्रम मध्ये जागा राहिलेला नाही. ते इंग्लिश शिकलेल्या पोराने वृद्धाश्रम मध्ये घातला. पण आमचा पहलवान, आमचा पहलवान कधी आई वडिलाला विसरला नाही. आमच्या आई वडील आमची माती आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला भरत भेटला बरं का, भरत भेटला, जसा रामला भरत होता तसा एक भरत भेटलाय. खूप शुभेच्छा. मला लांब जायचं बरं का. चलिए, बहुत बहुत अच्छा.
निश्चितच दीनानाथ सरजी.